हाताला धरलया अंगात आलं काय बॉम्ब लायचं वहिनी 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 वर जाग्यावर जाग्यावर. हा सारखा सारखा. अंगात वारं भरले या सारखा पाठीमाग. नाही नाही सारखा सारखा. नाही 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 ते अरे कुठे या अंग- अंगात वारं भरल्यावर वा- येतोय. हा हा हा. तुम्ही ओळखता का त्यांना? नाही नाही. हा. खाली खाली घ्या खाली घ्या त्यांना खाली घ्या. खाली खेळा खाली खेळा. खाली मोकळं रान द्या त्यांना जागा द्या. हा दमन दमन. मी मागाशी सांगितलं बाबा मी लई देतो आवाज पुढं पुन्हा लिंबू नारळ आणा म्हणते. हाय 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 हाय. वहिनी सोन्याचे नाही बया मी सांगितलं की सांभाळून ठेवा म्हणून. हा नाही बघा. याला मी मगासपासून जे सांगतोय ना ते याच्यासाठी सांगतोय की विश्वास किती आहे बघा. त्या म्हणतात सोन्याचा असू द्या पण आमची मंडळाची पोरं सगळी सोन्यापेक्षा भारी आहेत म्हणतात. कुठं जाणार नाही त्यांना गॅरंटी आपलं सोनं. ही मंडळाची मंडळ आपलं चोवीस कॅरेट सोनं आहे लक्षात ठेवा. ही जी संघटना आणि तुमची जी एकी आहे ना ती कायम अशी राहिली पाहिजे. आणि खास करून तुम्हाला महिलांचा महिलांचा एवढा कॉन्फिडन्स आहे तुमच्यावरती तुम्ही महिलांसाठी जे काम करता ना ते अतिशय उत्तम आहे. चला रेडी वहिनी काढून ठेवा आता. बाया इथं चांगलं वहिनीचं सुरू झालं होतं.